क्षणोक्षणा हाची करावा विचार. विचार करायला सांगितला. कोणता? तरावया पार. एक जण पळतच आला, महाराज नदी तरून जायचा विचार करायला तुम्ही का आम्हाला कशाला सांगताय? आम्ही विचार करणार नाही. मग अहो तुम्हाला पावता येत नाही, आम्ही पट्टीचे पावणार आहोत, कपडे काढून लंगट लावून पलीकडे जाऊ, त्यासाठी विचार करायची काय गरज आहे? पहिला आला. दुसरा म्हणला, हो महाराज मला पोहता येत नसलं म्हणून काय झालं? म्हणला मी पंढरपुरातून नाव आणेल म्हणला, नावेत बसेल आणि पलीकडे जाईल म्हणला, मी विचार करणार नाही. तिसरा म्हणला, हो महाराज मी पुलावरनं जाणार. तो काय म्हणला, मी नावेतनं जाणार नाही, मी पोहून जाणार नाही, मी पूल बांधलाय म्हणला सरकारनं, त्या पुलावरनं जाईल म्हणला. तोपर्यंत चौथा आला, महाराज मी पुलावरनं जाणार नाही, मी पोहून जाणार नाही, मी नावेतून जाणार नाही, मग मी हेलिकॉप्टर आणील म्हणला, तिथं बसलन. किती मार्ग झाले? फक्त मला एक मुद्दा सांगा, ह्याच्यातला गॅरंटीचा मार्ग कोणता आहे? चार मार्ग सांगितला, एखादा तरी. आता पहिला मार्गाचा विचार करू. काय म्हणला होता पहिला? कपडे काढून लंगोट लावून पलीकडे जाऊ. काढले, आल्या पहिलवान होता गडी, कपडे काढले, लंगोट लावली, उडी टाकली, पण बहुऱ्यात अडकलं. आता बहुऱ्यात अडकलेलं खालच्या गावाला बघायला जावं लागतं का वर? आमच्या बंधाऱ्यात उडी टाकली का पंढरपुरात, आम्हाला कुठं जावं लागतं? मुंडेवाडी. पहिला मार्ग संपला. दुसरा काय म्हणला होता? नावेतून पंढरपुरातून नाव आणली, आपल्या तळ्यात सोडली, नावेत बसलं आणि नाव पलीकडे चालली, निम्यात नाव गेली आणि खालनं एका माशानं दुसनी दिली, होल पडलं. होल पडलं तसं पाणी कशात आलं? मग नावेत पाणी असावं का पाण्यात नाव असावे? हा, पाण्यात नाव असावे का? आणि नावेत पाणी आलं काय होतं? बुडतं का? आता कीर्तनात या. देह संसारात असावा का संसार देहात असावा? मी आधी उदाहरण दिलंय तुम्हाला तेवढ्यासाठी. पाण्यात नाव असावी पण नावेत पाणी. देह संसारात असावा पण संसार देहात. आपलं कसं होतंय? मग आपली नाव 100% बुडणार आहे, म्हणून आपल्याला पलीकडे जायचंय. दुसरा मार्ग संपला. तिसरा काय म्हणला होता? पुलावरून पलीकडे जाऊ. गुजरातमध्ये घटना घडली, 4 महिने झाले असतील, बरोबर का? आपण प्रवास चालू आहे धनुमामा, आपली गाडी जर त्या पुलावर असती तर आज तुम्ही कीर्तनाला, आपण प्रवासात नव्हतो, आपली गाडी त्या पुलावर नव्हती म्हणून आज कीर्तनाला, नाहीतर भावपूर्ण श्रद्धांजली विठ्ठल वासुदेव चौरे यांना.
आम्ही कुठं बी बोंबलत हिंडतो ना, आमचं कधी काय होईल याची गॅरंटी आहे. संपला तिसरा मार्ग. चौथा काय म्हणला होता? हेलिकॉप्टर. आता मोठं उदाहरण तुम्हाला मी साधा प्रश्न विचारतो. ताजी घटना आहे, 6 महिने झाले असतील. आपल्या भारत देशाचे तिन्ही दलाचे प्रमुख, काय नाव त्यांचं? अरे आपल्या देशाचे प्रमुख आहेत ते. ते सुरक्षा तिथं करतायत म्हणून आज आपण इथं कीर्तन करतोय. त्यांना विसरू नका बाबानो. बिपिन रावत, बरोबर? काय झालं त्यांचं? बरोबर लक्षात आलं तुमच्या? आता साधा प्रश्न विचारतो. ज्या हेलिकॉप्टरमध्ये बिपिन रावत बसले होते ते हेलिकॉप्टर पाकिस्तानचं होतं का आपलं होतं? आपलं होतं. हेलिकॉप्टर चालवणारा आपला होता का पाकिस्तानी होता? आपला होता. ज्या एरियामध्ये हेलिकॉप्टर फिरायला गेलं ती एरिया आपला होता का पाकिस्तानचा होता? एरिया आपला, हेलिकॉप्टर आपलं, चालवणारा आपला, आत बसणारी माणसं आपल्या, तरी सुद्धा काय झालं? 14 माणसाच्या डेड बॉडी आल्या, ओळखू सुद्धा आले नाहीत महाराज. मग आपल्या भारत देशाच्या तिन्ही दलाच्या प्रमुखाची जर ही अवस्था असेल तर आपलं हेलिकॉप्टर पलीकडे जाईल का? मग आपल्याला नदीच्या पलीकडे गेल्याशिवाय सुख भेटेल का? कारण नदीच्या पलीकडे देव राहतोय, नदीच्या अलीकडे आपण राहतोय. नदीच्या पलीकडे गेल्याशिवाय तो भेटत नाही आणि तो भेटल्याशिवाय जीवाला सुख मिळतं का? आपुला तो एक
देव
नदीच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न सगळ्याचा आहे, कारण तो भेटल्याशिवाय आपल्याला जीवाला सुख. 11 वर्ष झालं तुम्ही तपश्चर्या करता आलोय तुमची, किती वर्ष अजून सप्ताह केला पाहिजे नदीच्या पलीकडे जाता येईल? येईल का जाता? त्याच्यासाठी विचार करावा लागेल का नाही? बरं मला सांगा, ह्याच्यात अजून सोप्यातलं सोपं करून सांगतो तुम्हाला.
तुमच्याकडं गाई आहेत का नाही? शेतकरी माणसं आहे तुम्ही, धारा काढता का नाही? म्हणजे धारा काढत असताना कासेला एक प्राणी चिटकलेला असतो बघा, काय नाव त्याचं? ढेकून. काय काय काय? गोचिड गोचिड गोचिड. बरोबर माहिती आहे सगळ्यांना? बरोबर. आता त्या गोचिडापासून दूध किती किलोमीटर लांब आहे? जवळच आहे का? तरी सुद्धा ती गोचिड किती दिवसानं दूध पित का? पितच नाही. काय करत? रक्त पित का? किती चांगलं हो तुम्ही, किती हुशार आहे हो, बरोबर उत्तर देताय महाराज. आता ती गोचिड तिथलं गोट्यातलं गोट्यातच ठेवा, ती 3.5 हाताचं गोचिडाकडे या. या 3.5 हाताच्या गोचिडापासून दूध म्हणजे अमृत, अमृत म्हणजे देव. किती लांब आहे? किती लांब आहे? जवळच आहे का? तुमच्यातच आहे का? मग दाखवा बरं, दाखवा की. नाही का मग? मग दाखवा की. सांगा ना, अमृत तुमच्या जवळ आहे का नाही? तुझा आहे परी तू जागा. अरे ते गोचीड जसं रक्तच पित तसं हे गोचीड आतल्या देवाची प्राप्ती करून घ्यायची. नदीच्या पलीकडे जायचं राहू द्या, आतल्यातल्या देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्याला किती पडदे आडवे? 6 पडदे, 6. एका एका पडद्यानं एका एकाची गच्चंती केली आहे. ऐका पडदे किती येते. पहिला पडदा काम, क्रोध, मोह, मद, अहंकार, मत्सर. स्वतःचं पोरग नापास झाल्यावर वाईट वाटतं का शेजाऱ्याचं पोरग पास झाल्यावर वाईट वाटतं? खरं सांगा. हा, आपलं पोरग नापास झाल्यावर वाईट वाटतं का? पोराला म्हणतो जाऊ दे रे, मी तर कुठं दिवा लावला होता. पण ह्याला तासानं कळतं शेजाऱ्याचं पोरग एक नंबरनं ह्याच्या पोटात देव वाटलं करत नाही आपलं. ती मत्सर जावा जावाचा, बरोबर आहे का? 2 आया, 2 बाया, 2 आवा, 2 जावा, 2 बुवा, पटतच नाही. पटत का? मला मुद्दा सांगायचा आहे बाबा, विचार करा, आपल्यातलाच देव आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे ह्याचा विचार करा बाबा. आणि या पडद्याने आपल्याला भले भले पाय माणसं मेलेत महाराज. कोण कोण गेलेत सांगतो तुम्हाला. मला आल्या आल्या धनुमामाने विचारलं, महाराज जेवण बिवण करायचं का नाही तुम्हाला? आता जेवण ठीक आहे पण बिवण तोपर्यंत महाराज काय म्हणते त्यांना, अरे महाराज बिराज आलं का नाही? आता महाराज ठीक आहे पण बिराज. तोपर्यंत या काय निकाल म्हणते पकवाज बिकवाज लावला का नाही? आता पकवाज ठीक आहे पण बिकवाज. प्रत्येक प्रतिसृष्टी निर्माण करणारा विश्वामित्र तो सुद्धा या नदीत वाहत गेलाय. त्या सहा पडद्यातच अडकले. कामाजी कोतवाल याने नागवले भवतासी, हरिहराची अब्रू घेता बगे नाही त्यासी, जमदग्नी गुरुवास नाडिले महान महान ऋषी, क्रोधाचे फौजदार जोहार माई बाप. अरे बाबा भले भले गेले त्या नदीत वाहत. नदीत वाहत काय सामान्य नाहीत महाराज. सगळ्यात मोठा ग्रंथ कोणता? महाभारत. बरोबर. महाभारत कोणी लिहिलं? व्यासाने. व्यासाच्या बापाचं नाव काय? पराशर ऋषी. ऐका, मी सामान्यतः सांगत नाही, हे आपलं झुटकी बात आहे महाराज, आपल्याला तर चुटकी सुद्धा लागत नाही. पराशर ऋषीचं सामर्थ्य नीट ऐका. मी का तळमळीनं सांगतोय, ही नदी सामान्य नाही बाबानो, तुम्हाला दिसते अशी नदी नाही. या नदीमध्ये 6 षडविकार आहेत, हे देवापासून बाहेर काढणारी आहेत आणि हे साधू संत आहेत का नाही, हे देवाकडे नेणारी आहेत. मग आपण कुणाची संगत करायची ह्याच्यासाठी सांगतोय. संगत कुणाची करायची? देवापासून तोडणारे त्यांची करायची का हे देवापासून जोडणारे त्यांची करायची? कुणाची करायची? म्हणजे तू आधी तोडले पाहिजेत हे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. महाभारत सगळ्यात मोठा ग्रंथ आहे, तो लिहिला व्यासाने आणि त्यांच्या बापाचं नाव आहे पराशर ऋषी. त्या ऋषीचं सामर्थ्य बाबांनो नीट ऐका. पराशर ऋषी आश्रमातलं काम संपलं, गावात जायचं होतं, मग गावात गेले. दोन्हीच्या मध्ये नदी होती. गावातलं काम संपलं, परत आश्रमात यायचं होतं, पण नदी आडवी होती. नदीच्या कडेला आले, कावरं बावराने बघायला लागले, नावाडी दिसेना. एक 16-17 वर्षाची पोरगी पळत पळत आली, महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्या मुलीनं महाराजांना विनंती केली, महाराज काय पाहिजे तुम्हाला? महाराज म्हणले, अगं मुली, मला नदीच्या पलीकडे जायचंय, नाव चालवणारा कोण आहे का? त्या मुलीनं सांगितलं, मी नावाड्याचीच मुलगी आहे. सगळेजण बाबा जेवायला गेलेत घरी, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला सुखरूप नदीच्या पलीकडे नेते. महाराजांनी त्या मुलीवरती विश्वास ठेवला. महाराज त्या नावेत बसले आणि 16 वर्षाची मुलगी नाव चालवायला बसली. नीट ऐका पुढचं. नाव चालवायला बसली, जशी जशी नाव पाण्यात चालली तशी तशी वासना मनात आली. मध्यावरती नाव गेल्याबरोबर त्या वासनेचा स्फोट झाला आणि 70 वर्षाच्या म्हाताऱ्यानं 16 वर्षाच्या पुरीला म्हणला, माझी इच्छा पूर्ण कर.
ती 16 वर्षाची मुलगी साधी नव्हती. त्या मुलीने खमंग उत्तर दिलं, लाज वाटते का? माझ्या आजोबाच्या वयात आहे आणि अशी अभद्र इच्छा माझ्याकडनं व्यक्त करता, तुम्हाला लाज वाटत नाही? त्या महाराजाला वाटलं त्या मुलीला माझं वय आडवं येतंय. आता महाराजाचं सामर्थ्य नीट ऐका. महाराज म्हणजे तुला माझं म्हातारपण आडवं येतंय का? महाराजांनी महाराज डोळं झाकलं. महाराजांनी त्यांच्याकडे योग सामर्थ्य होतं महाराज, आणि त्या योगाच्या तपाच्या सामर्थ्यानं 70 वर्षाचं म्हातारं 25 वर्षाचं तरुण बांड युवक झालं आणि त्या मुलीपुढे मागणी घातली, आता तरी माझी इच्छा पूर्ण कर. त्या मुलीनं परत उत्तर दिलं, महाराज जी इच्छा पूर्ण करायची आहे त्याच्यासाठी दिवस कुठे आहे? सूर्य डोक्यावर आहे आपल्या. तुला माझी इच्छा पूर्ण करायला सूर्य आडवा येतो. नीट ऐका, पराशर ऋषीने काय केलं? आपल्या तेजानं सूर्याचं तेज झाकलं, दिवसा 12चे रात्री 12 वाजवले आणि परत त्या मुलीसमोर मागणी घातली. कशाची? आता तरी माझी इच्छा पूर्ण कर. त्या मुलीनं परत प्रश्न केला, महाराज जी इच्छा पूर्ण करायची आहे ठिकाण बघा कुठे आहे. गंगा आहे आणि गंगा आपली माता आहे आणि मातेच्या ठिकाणी असते अभद्र इच्छा पूर्ण करायची का हो महाराज? महाराज म्हणतात तुला ठिकाण आडवं येतंय. महाराजांचं सामर्थ्य एवढं होतं, तिच्या सकट नाव आकाशात वर उचलली, 25 फूट वर उचलली. आता तरी माझी इच्छा पूर्ण कर. त्या मुलीनं परत उत्तर दिलं, महाराज मी कुमारिका आहे, मला बाधा येईल, माझा संग तुम्हाला झाला तर तुमचा वास घायला येईल. महाराजांनी तिला वरदान दिलं, तिचं नाव मत्स्यगंधा. सगळं करता आलं. मला मुद्दा फक्त सांगायचा आहे, मी कथा कशासाठी सांगतोय नीट ऐका. 70 वर्षाच्या म्हाताऱ्याला 25 वर्षाचं युवक होता आलं. 70 वर्षाच्या म्हाताऱ्याला 25 वर्षाचं युवक होता आलं. दिवसा 12चे रात्री 12 वाजवता आले, आकाशामध्ये नाव नेता आली, तिला वरदान देता आलं, पण नदी पार करता आली का? मग काय झालं? आपण पण त्याच वाटेतले प्रवासी आहेत, आपल्याला पण तीच नदी पार करायची आहे. मग आपल्याला नदी पार केल्याशिवाय तो भेटत नाही बाबांनो. याचा विचार करा, तरावा या पार. कारण ह्या कामानं भल्या भल्याला नागवलंय. येडे का मदन पंचानन. सगळा माल आपल्याकडे आहे, पण सगळंच एका कीर्तनात. मला मुद्दा सांगायचा आहे. तुकाराम महाराजांनी म्हटले, हा विचार करा बाबांनो, नदीच्या पलीकडे गेल्याशिवाय तो भेटत नाही. तोच विचार करा, नाही विचार केला तर नाशिवंत देह जाणार आहे. अजून गेलेला मग एकदा भजन करूया आणि राहिलेला विठोबा.